ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. 35 लाखाची फसवणूक करणाऱ्या फरार आरोपीला राधानगरी पोलिसांनी केली अटक. न्यायालयाने सुनावली 3 दिवसांची पोलीस कोठडी. क्रिप्टो करन्सीच्या माध्यमातून रोज 1 ते 1.25% परतावा देण्याचं आमिष दाखवून ब्लॉक ओरा आणि डॉक्सी फायनान्स या कंपन्यांनी 35 लाख रुपयांची फसवणूक केल्याचा गुन्हा राधानगरी पोलीस ठाण्यात दाखल झाला होता. या गुन्ह्यातील 2 आरोपींपैकी एका आरोपीला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेत न्यायालयात हजर केला असता 3 दिवसांची पोलीस कोठडी मिळाली आहे.
राधानगरी तालुक्यातील तरसंबळे येथील सागर दत्तात्रय कांबळे यांनी या फसवणुकीबाबत राधानगरी पोलिसात फिर्याद दिली होती. ब्लॉक ऑरा आणि डॉक्सी फायनान्स कंपनीचे प्रमुख घोरपडे आणि मोहिरे हे दोघे फेब्रुवारी 2022 मध्ये फिर्यादी सागर कांबळे यांच्या घरी गेले. गुंतवणुकीवर रोज 1 ते 1.25% परतावा देण्याचा आमिष दाखवून त्यांनी कांबळे यांना पैसे भरण्यास भाग पाडले. 3 महिन्यात दुप्पट रक्कम मिळेल असं सांगून जास्तीत जास्त पैसे भरण्यास सांगितले. सुरुवातीला 20,000च्या गुंतवणुकीवर 8,000 रुपयांचा परतावा देऊन विश्वास संपादन केला. त्यानंतर कांबळे यांनी 4,80,000 रुपये भरले. त्याचा कोणताच परतावा मिळाला नाही. मुद्दल परत मिळावी अशी मागणी करूनही पैसे मिळत नसल्याने फसवणूक झाल्याचे त्यांच्या लक्षात आल्याने राधानगरी पोलिसात फिर्याद दाखल केली होती. आरोपींनी न्यायालयात अटकपूर्व जामिनासाठी प्रयत्न केले होते. न्यायालयाने जामीन नामंजूर केल्याने लक्षतीर्थ वसाहत कोल्हापूर येथील आरोपी अमोल विलासराव मोहिरे याला राधानगरी पोलिसांनी ताब्यात घेतलं. त्याला न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने 3 दिवसांची पोलीस कोठडी देण्यात आली आहे. अद्याप शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथील आनंदराव प्रकाश घोरपडे फरारी आहे. अधिक तपास पोलीस निरीक्षक संतोष गोरे यांच्या मार्गदर्शनाखाली महेश घेरडीकर, किरण पाटील, प्रवीण पाटील अधिक तपास करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.